आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जवानांच्या स्मरणार्थ श्रीगोंदा येथे तिरंगा रॅलीचे आयोजन, शहीद जवान स्मारकाचे काम शीघ्रगतीने होणार, डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. पहलगाम हल्ल्यामध्ये सव्वीस भारतीय पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. या घटनेचा प्रतिशोध भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूरद्वारे घेतला. भारतीय जवानांचे मनोबल वाढावे, संपूर्ण भारतीय नागरिक जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं दाखवत संपूर्ण भारतामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याच पद्धतीनं श्रीगोंदा येथे हिंदू संघटना, सेवानिवृत्त जवान व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. एस टी स्टँड येथून प्रारंभ झालेली तिरंगा रॅली भैरवनाथ चौक, काळकाई चौक, छत्रपती शिवाजी चौक, शनी चौक, जोधपूर मारुती चौक, बाजारतळ मार्गे शहीद जवान स्मारक येथे येऊन या रॅलीची सांगता करण्यात आली. या ठिकाणी शहीद जवान व प्राणास मुकलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सैनिक संघटनेचे पदाधिकारी यांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. आमदार विक्रम पाचपुते यांनी लक्ष घालत मोठा निधी श्रीगोंदा येथील शहीद जवान स्मारकास उपलब्ध करून दिला आहे. परंतु ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे बांधकामास गती मिळेना. परंतु आता सव्वीस जानेवारी पर्यंत या स्मारकाचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांनी बोलताना सांगितलं.
सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष साबळे मेजर यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण भारतभर होत असलेल्या भारत सैनिकांची विजय रॅली, तर त्याचप्रमाणे श्रीगोंदा येथे सुद्धा या ठिकाणी ही विजय रॅली संपन्न झालेली आहे. यामध्ये विशेषतः आपल्या तालुक्यातील संपूर्ण नागरिक आणि तालुक्यातील आजी माजी सैनिक या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सर्वांनीच या ठिकाणी देशाच्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी जो आपला अमूल्य वेळ दिलेला आहे आणि या ऐतिहासिक अशा रॅलीचे साक्षीदार झालेले आहेत, तर सर्वांचंच मी शहीद स्मारक समिती श्रीगोंदा यांच्या वतीने सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज आम्ही श्रीगोंदा शहीद स्मारक समितीच्या जवळच उभे आहोत. तर श्रीगोंदा येथे होत असलेल्या या ऐतिहासिक वास्तूसाठी आपल्या तालुक्यातील आदरणीय आमदार साहेब यांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी आपल्याला संपन्न केलेला आहे. तर या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो, हे काम अतिशय संथ गतीने चालू आहे, तर हे असं न राहता आपण स्वतः लक्ष घालून लवकरात लवकर म्हणजे सव्वीस जानेवारी पर्यंत याची आपल्याला सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी ही इमारत उभे राहील आणि आपल्याला संपूर्ण तालुक्यातील प्रतिनिधींना या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम आणि जवानांना या ठिकाणी जी श्रद्धांजली देता येईल ती सव्वीस जानेवारी पर्यंत देता यावी अशी मी त्यांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करीत आहेत. परत एकदा उपस्थित झालेल्या सर्वांचं स्मारक समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. नक्कीच देशभरातून या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी जी विजय रॅली झालेली आहे, तर या रॅलीचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या काळात जसं आता ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं, तर हा एक पार्ट होता छोटासा, परंतु भविष्यात पाकिस्तान सारख्या मूर्ख देशाने जर अशी काही हिंमत केली तर नक्कीच आमच्या सैनिकांचं आणि जवानांचं मनोबल हे वाढल्याशिवाय राहणार नाही आणि उद्याच्या काळात ही रॅली एक भव्य असं स्वरूप घेऊन आपल्याला पाहावयास मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिक्रमा संकुलच्या अध्यक्ष डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्ते. आज श्रीगोंद्यामध्ये बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. सिंदूर ऑपरेशन मध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि जे जवान सीमेवरती लढतायत त्यांचं मनोबल वाढण्यासाठी ह्या रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीमध्ये सर्व नागरिक सहभागी झाले होते, त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये भव्य असं शहीद स्मारक बनावं यासाठी पाचपुते साहेबांनी भरघोस असा निधी टाकलेला आहे. तर ते शहीद स्मारक सुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी आमदारांना विनंती करते आणि आमदारांच्या कानावरती घालून जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी सुद्धा ते लवकरात लवकर काम पूर्ण करावं अशी आमदारांना त्यांची कान उघडणी काढण्यासाठी सांगते. आणि हे शहीद स्मारक लवकरात लवकर उभं राहावं आणि जे शहीद झालेले आहेत बावीस तारखेला पहलगाममध्ये शहीद जवान जे शहीद झालेले आहेत त्यांनाही आपण सर्वांना श्रद्धांजली वाहू. आणि बावीस तारखेला जे नागरिक पहलगाममध्ये त्यांना प्राणाची आहुती द्यावी लागली त्यांनाही सर्वांना आपण श्रद्धांजली वाहू. जय जवान जय किसान.
ही तिरंगा रॅली यशस्वी होण्यासाठी श्रीगोंदा मंडलाध्यक्ष धनराज कोथिंबिरे, मांडवगण मंडलाध्यक्ष डॉक्टर विक्रम भोसले, माजी तालुकाध्यक्ष संदीप नागवडे, बापूतात्या गोरे, शहाजी खेतमाळीस, सुनील वाळके, नानासाहेब कोथिंबिरे, विशाल चव्हाण, उमेश बुरुडे, याचबरोबर अशोक खेंडके, संग्राम घोडके, रमेश लाडाने, संजय खेतमाळीस, महावीर पटवा, मीराताई शिंदे, राजेंद्र उकांडे, आदित्य अनवणे आदींसह Hingane major, Prakash Chavan major, Sandeep Sangle major, Sable major, Sahebrao Mote major, Nitin Thorat major, Subhash Thokal major, Navnath Khamkar major आदी सेवानिवृत्त सैनिक व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.